खरंतर आनंदाचा दिवस आपले नवी मुंबईचे अध्यक्ष रमेश भाऊ पाटील यांचा वारसेचा सोहळावा त्यानिमित्ताने त्यांनी दोन ॲम्ब्युलन्स लोकार्पण केले आणि अनेक दिवसापासून टायग्रुपच्या माध्यमातून नवी मुंबई गर येते घरोघर गर आहे घरोघरी टायग्रुपच्या माध्यमातून काम गोरगरिबां गर गोरगरिबांचे काम करण्याचे ज्यांनी हातात धोरण घेतले ते म्हणजे आपले रमेश भाऊ पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आपले म्हाताडी कामगाराचे ऋषीभाई शिंदे उपस्थित सर्व सर्व टायग्रुपचे मुंबईचे प्रदेशाध्यक्ष संजय भाऊ खांड अनिकेत भाऊ असतील निलेशभाऊ चव्हाण असतील अभिजित पवार असतील असे सर्व सर टायग्रुपच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभरातून युवक पदाधिकारी उपस्थित राहून रमेश भाऊला शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी आले मी त्यांचं मनापासून आभारी असंच रमेश भाऊला सगळ्यांनी ताकद द्यायची रमेश भाऊ म्हणजे अनेक वर्षापासून काही माध्यमातून काम करत आहेत असंच त्यांनी काम पुढं पुढं चालू ठेवा असे मी ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभ परत एकदा शुभेच्छा देतो धन्यवाद नेहमीच ह्या भागातील अनेक काम अनेक का, गा का, ग्रामीण भागातून या ठिकाणी नवी मुंबई येथे युवक नोकरी व्यवसायासाठी येतात अनेक लोकांच्या अनेक प युवकांचे आम्हाला फोन येतात त्यावेळेस आम्ही रमेश भाऊ पाटील यांचा नंबर देतो आणि त्या युवकाला कामं लागण्याचं काम किंवा हॉस्पिटलचे काम किंवा असे बरेचसे कामं रमेश भाऊच्या हाताने होत्या जय जय शिवराय जय टायगर आमचे अत्यंत जीवाभावाचे सहकारी नेहमीच गोरगरिबांना मदत करणं वंचित घटकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं आणि नवी मुंबईसारख्या भागामध्ये टायगर ग्रुपचं नाव हे घराघरापर्यंत पोचवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं जे करतात असे आमचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष रमेश भाऊ पाटील यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून टायगर ग्रुपवरती प्रेम करणारे सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी त्याचप्रमाणे ज्यांनी असंख्य युवक घडवले अनेकांना मदतीचा हात देऊन आमच्यामध्ये समाजसेवेची प्रेरणा ज्यांनी भरली असे आमचे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवंत तानाजी भाऊ जाधव त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खरं तर हा वाढदिवस साजरा होत असताना रमेश भाऊंच्या माध्यमातून समाज उपयोगी आजचे उपक्रम बरेचसे झाले त्यामध्ये प्रामुख्यानं या नवी मुंबई भागातील गरज ओळखून त्यांनी दोन ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सोहळा तानाजी भाऊंच्या हस्ते आणि माथाडी कामगार आणि गोरगरीब जनतेचे कायवारी ऋषीभाई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत असताना मी अशाच पद्धतीनं टायगर ग्रुपचं काम रमेश भाऊंच्या माध्यमातून होऊ दे अशी देखील भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना समस्त टायगर ग्रुप समस्त उपस्थितांच्या वतीनं शुभेच्छा देतो त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे असं आई जगदेच्या चरणी प्रार्थना करून तेच महाराष्ट्रामध्ये जे जे शिलेदार टानाजी भाऊंच्या माध्यमातून अनेक भागामध्ये मा काम करतात त्यांचा आविष्टचिंतन मो सोहळा म्हटलं की त्या भागातील त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील तो एक उत्सवच असतो ती एक एक प्रेरणादायी काम त्यांच्या माध्यमात होतं आणि नक्कीच येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचा प्रत्येक पदाधिकाऱ्याचा टायगर ग्रुपच्या प्रत्येक सदस्याचा अशाच पद्धतीनं समाज उपयोगी कामं करून वाढदिवस साजरा व्हावा हो, अशी देखील मी विनंती करतो आव्हान करतो